शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे bailbajar या ठिकाणी आलेलो आहोत. या बैल बाजारामध्ये व्यापारी बंधू पण आहेत, शेतकरी बंधू पण आहेत. आजचा व्हिडिओ खरंच खूप छान झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय किंमत सांगितली जोडीची?
त्या जोडी सव्वा लाख रुपये सांगितले.
सव्वा लाख.
हा, दातात चार चार जाते.
कसे आहेत दाताला? चार चार जाती. जात कोणती बैलांची?
हा, बैलांची खिलार मधली सांगून आणलेली.
सांगोल्यावरून आणलेले आहेत. जात
आता नव्वद नव्वद हजार रुपये मागणी होती त्यांची. आता आमची जर लागायला शेंडी लागावं अशी अपेक्षा आहे आमची.
नव्वद. तुमची काय अपेक्षा आहे? लाखाला शेंडी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
हा, ज्ञानेश्वर खोमणे व्यापारी, शिरापूर.
व्यापारी.
हा, नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर एकोणपन्नास अकरा.
या कोणते कोणते बैल असते तुमच्याकडं?
आमच्याकडे खिल्लार, गावरान, म्हैसूर या सर्व प्रकार जातीचे बैल असतात आमच्याकडे.
हा, आजची काय परिस्थिती बैल बैल बाजाराची?
आज पाऊस तोंडावर आल्यामुळं भरपूर माल आला आहे आणि भरपूर व्यापारी पण आले आणि शेतकरी भरपूर आले, त्यामुळं भरपूर माल आज बेल्याच्या बाजारामध्ये भरपूर माल खप खप झालेला आहे.
हम्म चांगल्या प्रकारात बाजार भरलेला आहे.
हा, पंचवीस टक्केच माल शिल्लक राहायला म्हणायला लागेल, पंचवीस टक्के उठाव झालाय.
थोडे फिरून दाखवा ना बैल.
चला, एक नंबर, एक नंबर.
दात दाखवा बरं बैलांचे.
चार चार याचे बी घ्या. चार चार जाते. एक नंबर बैल आहे मार्केटमध्ये. असं ना.
सांगितली वासरांची? हा, एकाची सतरा पंधरा बारा. जात कोणती? हा गावठी मधला आणि तो आणि हा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. काय किंमत सांगितली हो? पन्नास हजार. कसं आहे दाताला?
चार दात.
हा.
जात कोणती आहे?
खिलारी.
हा, खिल्लारी.
खिलारी खिलारी.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव दरोडी.
हा, दरोडी.
दरोडी. हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
संजय लोक पावडे.
हा,
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच दहा एकोणीसशे बारा.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना?
अरे बैल असा बांधला काय भानगड काय आज व्यापारीने आमच्या बैल कसा बांधलं?
काय किंमत सांगितली?
बैलावाला गेला बाई तिकडे.
याला का? काय किंमत सांगितली हो? सत्तर हजार. कसे आहेत दाताला? दोन दोन दाती. जात कोणती आहे? खिल्लार. गाव कोणतं तुमचं? हा, माळीन. फायनल किती होतील? हा, दिले सत्तरला. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? शेतकरी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. तुमचे आहेत का त्यांचे? किंमत सांगितली जोडीची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कसे आहेत दाताला?
चार लाख सात.
चार दात, सहा दात. जात कोणती? जात कोणती बैलांची? खिल्लारी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
रमेश बाळासाहेब मुनतोडे, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन तीस अठ्ठावीस.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना? थोडं फिरवता का शोभा? काय किंमत सांगितली वा?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. त्या पडेल्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हे कसे आहेत दाताला?
हे कडदातावर.
आणि ते चार चार जाती.
पलीकडे चार चार.
जात कोणती त्यांची आणि यांची? गावरान. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
गाव कोणतं तुमचं?
आणि पाथर्डी. पाथर्डी.
पाथर्डी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
महादेव खंडू आहे तिकडं.
Mobile number?
त्र्याऐंशी झिरो शहाऐंशी अठरा झिरो एक्क्याण्णव.
ते नामदेव आणि सगळे ओळखीचे.
काय किंमत सांगितली हो जोडीची? मधल्या नव्वद हजार.
त्यांचे नव्वद हजार.
दाताला कसे आहेत ते?
कडदात करतात.
कडदात करतात. यांची काय सांगितली?
त्यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार. अजून किती आहेत तुमचे?
हे अजून मोर्चे.
आखी लाईन तुमचीच आहे का? त्या पड्याल्याची काय सांगितली? जोडी जोडीची आहेत का सगळ्या?
हा,
ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे सत्तर सांगतो.
सत्तर. आणि ह्या पड्याल्याची?
त्या मोऱ्यांचे पासष्ट हजार.
हा, पासष्ट हजार.
पासष्ट.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील ना?
होईल ना.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
बबन मोराजी गव्हाणे,
हा,
नव्याण्णव बावीस सतरा एकावन्न त्रेपन्न.
काय किंमत सांगितली हो?
ते सांगाय चाळीस हजार.
चाळीस हजार. कसं आहे दाताला?
स्वतःला सायदात.
साय दाती. जात कोणती बैलाची?
बैलाची गावरान.
गाव कोणतं?
कर्जुला आर्या.
कर्जूला हऱ्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
माझं नाव शिवाजी गणपत उंडे.
हा,
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो पंचेचाळीस एकोणनव्वद तीनशे शहाऐंशी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
काय किंमत सांगितली हो जोडीची? किंमत काय सांगितली? ऐंशी हजार. जात कोणती बैलांची? जात कोणती आहे?
खिलारी खिलारी.
खिलारी. कोणत्या गावचे आहेत बैल?
उमरोळी.
काय
उमरोळी उमरोळी मुरबाड.
मुरमाडचे. फायनल किती होतील?
काय पासष्ट.
फायनल होते पासष्ट हजार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
तुमचं रे.
सत्याऐंशी सदुसष्ट अकरा सदुसष्ट एक्क्याऐंशी.
हा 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 हा. दाताला कसे सांगितले? चार चार दाती. काय किंमत सांगितली हो? किंमत काय सांगितली?
येते तीस हजार तीस हजार
हा तीस हजार. आणि त्या पडायल्याची
पडाल्याची पंचवीस हजार
पंचवीस हजार. ते तिकडे आहे त्याची तीन नंबरचा.
किंमत सांगा, किंमत तीन नंबर. पंचवीस हजार.
जात कोणती याची?
आता खिलार आहे दादा, तो गावरान टाईप, तो खिलार आहे.
आणि मधला आणि तो पड्याला khillar. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी
हा,
पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याऐंशी झिरो तीनशे एक्क्याऐंशी.
गाव कोणतं आहे?
राजगुरुनगर खेड.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल ना, होईल होईल, त्याची काही काळजी करू नका.
सांगितली
पंचवीस पंचवीस
हा पंचवीस हजार. गाव कोणतं रे तुझं?
काळेचवाडी
काळ्याची वाडी. कुठे आली ती?
रामदाड्याच्या.
ब्राह्मणवाड्याच्या आड्याल. शाळेत जातो का? किती बैल आणले होते आज?
चार
चार आणले होते. संपले किती?
तीन एक दोन
हा दोन संपले आणि राहिले किती?
दोन
परवडला का तुला आजचा बाजार? हा अय बाजार परवडला? बरं सांग, याची किंमत काय सांगितली?
पस्तीस
पस्तीस हजार. आणि त्या पडल्याची आणि त्या तिकडल्याची दिलाय काय तो?
वीस गेलाय
हा कसा आहे दाताला?
दुसरा
हा दुसरा. आणि तो हा आदत आहे काय?
आदत
जात कोणती आहे बैलाची?
खिल्लार.
आणि त्या पडायल्याची? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? हा इकडे बघ, इकडे बघ. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल का? नाही होणार. फायनल एकच किंमत. नाव आणि मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
सत्तर अडतीस त्रेपन्न एकोणनव्वद पस्तीस.
नाव काय तुझं?
अथर्व.
शाळेत कितीला जातो?
सातवीला.
सातवीला. प्रत्येक बाजारात जातो का? प्रत्येक बाजारात जातो? मग फक्त बेल्ल्याच्याच बाजारात येतो.
या.
कोणता दादा तुमचा?
गाव बीड जिल्ह्यामध्ये हे मादळ माहिती.
मादळम. किती बैल घेतले?
बैल सोळा घेत.
सोळा घेतले.
हा,
व्यापारी आहेत का शेतकरी तुम्ही?
व्यापारी आहेत.
व्यापारासाठी घेतले.
हा, व्यापार.
कोणते कोणते बैल घेतले शर्यतीचे?
शर्यतीचे, शेती कामाचे आहेत.
हे सगळे शेती कामाचे आहेत.
शेती कामाचे.
अ, क- मुक्कामी आले होते?
हा, मुक्काम रात्री.
रात्री आले होते. कसा वाटला आमचा बेल्हे bailbajar?
चांगला वाटला.
म्हणजे पहिल्यांदाच आलेत का?
नाही, आम्ही कायमच येतो.
कायमच आता. राहण्याची खाण्याची कशी सोय आहे इथं बैलांसाठी?
आपलं हॉटेलमध्ये जेवायचं.
आणि अ, बैलांसाठी पाण्याची विण्याची व्यवस्था आहे का?
आता काय पाणी पाजून भरायचे.
पाणी पाजून भरायचे म्हणजे घेतलेले आहेत तुम्ही?
हा. हा, घेतलेलं.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नाव घ्या आधी, मोबाईल नंबर सांगू का?
हा, सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एक्केचाळीस तेवीस पंच्याहत्तर.
हा. हं. नाव?
अशोक महानोर.
तर शेतकरी बंधूंनो, हे दादा बीड जिल्ह्यातून आलेले आहेत. तुम्हाला जर तिकडून पाहिजे नसतील बैल.